फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
यार, एकतर तो कमलेश भाई ना पक्का खडूस आहे.
मी हवं तर रोज येऊन इथे बसत जाईल.
चिकू कशाला?
ये उद्यापासून.
घरात नाहीये ना, त्याच्या रूम मध्ये जाऊन शोध त्या कॅसेट.
अच्छा ताई, इथून मला काही पुस्तकं घ्यायला जायची आहेत, तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस का तू पुढे जाते?
नाही नाही, मी पुढे जाते. आत्या पण वाट बघत असेल ना माझी.
आता पुढे.
शी बाबा, हे फारच सुंदर झालंय. हे कसं छान फुलं आलंय.
अरे वा, स्वयंपाक वगैरे झालेला दिसतोय.
कसलं काय, अजून कशात काही नाही. त्यात कामवाल्या बाईंनी बुट्टी मारली, भांडी पण मलाच घासावी लागली.
अरे बाप.
आता महाराजही केव्हाही अवतरतील आणि भूक भूक करायला लागतील.
महाराजांनी बाहेर खाल्लं.
तुला कसं माहीत?
अगं काय झालं माहितीये का, ते कालच्या कॅसेट्स आहेत ना, त्या त्याला बघायच्या होत्या, म्हणून आम्ही दोघं जण गेलो होतो एका ठिकाणी. काय झालं?
कुठे गेला होता?
अगं आम्ही एका स्टुडिओ मध्ये गेलो होतो ग बाई.
मग पाहिल्या कॅसेट्स?
छे ग, त्याला अजून बराच वेळ लागेल. मला तर ना त्या स्टुडिओवाल्याचंही काही धड वाटत नाहीये.
आणि मग त्या कॅसेट्स कुठे आहेत?
अगं त्याचं काय झालं माहितीये का, आम्ही गेलो तो स्टुडिओ शोधत शोधत. एक तर तो तिथे इतका वरती होता ना, आम्हाला खरंच कंटाळा आला. पण ऐक, मी काय म्हणते,
संपे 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 बाळ, एखादी गोष्ट सांगत असताना इतकी लांबण लावू नये ग, थोडक्यात आटपावं. मग आता परत कधी जाणार आहात तुम्ही त्या स्टुडिओ मध्ये?
खरं तर उद्याच जायचंय, पण मी आणि जयदीप चाललोय मॅरेज काउन्सिलर कडे, त्यामुळे चिकू बिचारा एकटाच जाईल.
चला, मी लागते स्वयंपाकाला.
चल, आज आत्या भाजी म्हणून स्वयंपाक करू. चवीला भाजीत मस्त मजेदार किचन कलाकार.
पप्पी, वाटतो का रे फरक वाटतोय का?
अरे मग वाटणारच ना, इतकी मेहनत घेतोयस तू. हम्म.
अरे पण काय उपयोग आहे यार?
म्हणजे?
अरे म्हणजे माझ्या होणाऱ्या बायकोला ह्या सगळ्याशी काही देणं घेणं नाही यार.
ती कधी जिम मध्ये गेली नसेल ना, त्यामुळे तिला कल्पना नाहीये इथे किती कष्ट घ्यावे लागतात.
अरे तिला मी वर्कआउटचे व्हिडिओ पण दाखवले, पण नो यूज.
तिला भेटताना कधीतरी सँडो बिंडो घालून जा ना. Let her feel your muscles. बघ, अरेंज मॅरेज आहे ना तुमचं, थोडा वेळ लागेल, पण तू प्रयत्न सोडू नकोस.
अरे मला तर अरेंज मॅरेज करायचंच नव्हतं.
अजूनही वेळ गेलेली नाहीये, बघ विचार कर.
वा पप्प्या, अरे तुझ्यासारखा मित्र असला ना तर दुश्मनाची गरजच नाही.
अरे मी तुला
गप्प बस. अरे फॅक्ट्स अँड फिगर्स तरी बघ ना. लव्ह मॅरेज करायला आजपर्यंत कुठल्या मुलींनी आपल्याला घास घातली का?
आपल्याला म्हणजे?
अ, म्हणजे मला रे, मला आला मोठा टॉम क्रूज.
अरे हम्म, हम्म.
हम्म, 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 हम्म. काय काय?
अरे माझा मोबाईल देणार आहे पप्या.
एवढंच ना, मग बोल ना येड्या. खरं म्हणजे वर्कआउट करताना मोबाईल म्हणजे डिस्ट्रॅक्शन आहे रे.
कुठलंही काम करताना फोन हे डिस्ट्रॅक्शनच असतं. फोन दे ना. संपूचा फोन आहे, संपूचा फोन.
नाव काय सेव्ह केलंय? आमची ही शी.
कुठे फेडशील ही पाप? तुझं नाव पप्पी नाही पापी असायला हवं होतं.
हम्म, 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 हा. इथे पापी मिळत नाही म्हणून माझ्यावर राग काढू नको. <laughs>
डंबल फेकून मारी ना तुला.
फ्रस्ट्रेट होऊ नको रे मित्रा, कंट्रोल, रिलॅक्स.
फ्रस्ट्रेट बिस्ट्रेट काही नाही हा, माझी पूर्ण तयारी झाली आहे. उद्या तिला घेऊन जातोय काउन्सिलर कडे.
ते काउन्सिलर स्वतःच काहीतरी सांगून पकवतील, पण तूही सर्व प्रश्न विचारल्याशिवाय सोडू नकोस. काय?
हा, मी तर पूर्ण तयारीतच आहे रे. फुल प्रश्नांची बॉम्बार्डिंगच करणार आहे मी.
शाबास रे माझ्या पट्ट्या, इसी बात पे और एक सेट हो जाए.
सेट तू मार, मी जरा वार्तालाप करून येतो.
अरे पण मी काय म्हणतो,
अरे मी तिला आता कॉल नाही केला तर ती झोपून जाईल रे.
नऊ वाजता कोण झोपतं?
लग्नानंतर मी पण नऊलाच झोपणार आहे. तुला काय करायचंय?
हम्म. हम्म.
संपे.
हम्म. हम्म. हम्म.
काय करतो रे गोगो?
व्ही सी आर शोधतोय.
व्ही सी आर कशाला?
अरे उद्या तो मुलगा येणार आहे ना, कॅसेटवाला, V H S.
हां हां बराबर.
हा,
पण मला वाटत नाही तो उद्या येईल म्हणून.
कशावरून?
त्याला इथे पाठवला कोणी?
कॅन्सल केळकर.
हाँ तो फिर ये भी उसके जैसे ही रहेगा ना, लास्ट मोमेंट पे कॉल करके बोलेगा कॅन्सल.
कॅन्सल.
<laughs>
<laughs> ए, ते कॅन्सल केळकरचे आणि नूडल बालवाल्याचे काही फोटोज आहेत का बघतो.
अरे सोड ना यार, आपल्याला काय करायचंय?
आई शपथ दादा, हे बघ काय.
काय झालं?
अरे लफडं आहे.
हां,
कॅन्सल केळकरच्या एंगेजमेंटच्या फोटोमध्ये त्याच्यासोबत बघ ही मुलगी कोण आहे.
आईच्या गावात, ही तर ती सकाळी आली होती तीच आहे ना?
हा, म्हणजे ती मुलगी कॅन्सल केळकरची होणारी बायको आहे आणि तो नूडल बालवाला तिचा भाऊ असेल.
हम्म.
हा, <laughs>
शी यार, आपण त्यांच्यासमोर काय काय बोललो, कॅन्सल केळकर वेळकर काय काय. शी,
आपण नाही या, तू बोललास. अ, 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 अ.
गप्पे जा, जाऊन चहा बनव आणि कडक बनव एकदम. से यार, बोलशील बोलशील बोलशील.
कहीं जाने नहीं दूंगा.
कुठे चालले मी?
ऑफिस मधून आल्यापासून विचारतोय, व्हिडिओ कॅसेटचं काय झालं?
करंट स्टेटस असा आहे की तो व्हीसीआर वाला काही धड नाही.
आता हा व्हीसीआर वाला कोण?
chikoo ज्याच्याकडे कॅसेट पाहायला गेला.
काय?
तुम्ही टेन्शन नका घेऊ हो. I have a plan. उद्या एक आई आपल्या एकुलत्या एका मुलाला इमोशनल ब्लॅकमेल करणार.
हम्म, तू काय वाटेल ते कर, पण आपल्याला त्या कॅसेट्स पाहिजेत म्हणजे पाहिजेत. कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही. हे पोरग म्हणजे ना,
आपलं काय ठरलंय, थोडे दिवस त्याला काही बोलायचं नाही.
त्याला कंट्रोल करण्याची मला काही हौस नाहीये, पण आमच्या वेळी चांगलं वाईट सांगणारं कोणी नव्हतं, गाईड करणारं कोणी नव्हतं. किती स्ट्रगल करून मी इथपर्यंत पोहोचलो हे माझं मला माहिती आहे.
सगळं माहिती आहे हो मला, पण आता तोही मोठा झालाय की नाही? अहो, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, आपली संपी आता malayalam भाषा शिकतेय.
എന്ത് മാഷേ, സുഖം തന്നെയല്ലേ? എന്ത് പ്രശ്നം? നിന്തൊക്കെ പ്രോബ്ലം ആണോ? നിങ്ങൾക്ക് എന്നൊക്കെ പറയൂ, ഞാൻ നിങ്ങൾക്ക് എല്ലാവരും പ്രോബ്ലം സോൾവ് ചെയ്യും.
अय्यो.
हं? हम्म.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू.